Surya Varta news.
Shillegaon पोलिसांची सिनेस्टाईल कारवाई, तीन दरोडेखोरांच्या आवळल्या मुसक्या. पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी सांगितले की, स्टेट बँकेत दोन परप्रांतीय करत होते रेकी, बँकेत सुरक्षा रक्षकच नाही. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडिया काही दरोडेखोर आल्या असल्याची गोपनीय माहिती सूत्रांच्या मार्फत शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र निसर्गे, योगेश हरणे यांनी तात्काळ बँकेच्या ठिकाणी दाखल होत बँकेच्या बाहेर एक व्यक्ती संशयितरित्या वावरत असल्याचे दिसले. त्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना कल्पना दिली. पोलीस निरीक्षक सल चाऊस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व बँकेच्या आवारात पाठलाग करून पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, राजेंद्र निसर्गे, योगेश हरणे, पोलीस मित्र कुणाल वाघ आदींनी दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या व त्यांना पोलीस चौकीत आणले असता पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी आतापर्यंत शंभर गुन्हे केले असून त्यांच्याकडून चोरीचे दोन मोबाईल, कात्री, गलूल, सोलापूर येथून चोरलेली युनिकॉर्न दुचाकी, स्क्रूड्रायव्हर, ब्ल्यूटूथ हेडफोन आदी मुद्देमाल जप्त केला असल्याचे पोलिसांनी दिली असून लासूर स्टेशन येथे काही दिवसांपूर्वी माळीवाडगाव येथील शिवाजी जाधव यांची रोख रक्कम चार लाख रुपये कारमधून लांबवली होती. त्या गुन्ह्यातही हेच आरोपी असू शकतात अशी माहिती पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिल्लेगाव पोलिसांनी आरोपी के चिना आमोस, पी देवा, सर्व राहणार नेल्लूर, जिल्हा कावळे, आंध्र प्रदेश या राज्यातील तिघांच्या मुसक्या आवळल्या असून एक साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान सदरची कारवाई शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, पोलीस नाईक तात्यासाहेब बेंद्रे, राजेंद्र निसर्गे, अर्जुन तायडे, रवींद्र कीर्तीकर, पियुष राजपूत व स्थानिक गुन्हे शाखेचे पोह वाल्मिक निकम, विठ्ठल डोके, गोपाल पाटील, अशोक वाघ यांची उपस्थिती होती. Suryavarta news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
जिल्ह्यातील शिल्लेगाव पोलिसांनी लासूर स्टेशन येथील या स्टेट बँकेमध्ये स्टेट बँकेच्या समोर आज परराज्यामधील चार दरोडेखोर पकडले आहेत. त्यापैकी एक दरोडेखोर या बँकेच्या आतमध्ये हेरगिरी करत होता, परंतु या बँकेची जी सुरक्षा सुरक्षा व्यवस्था आहे ती सुरक्षा व्यवस्था या यामध्ये कुठल्या सुरक्षा रक्षक नसल्याने त्या चोरांची हिंमत या बँकेमध्ये जाऊन हेरगिरी करण्यात झाली. त्यामुळे ह्या बँकेने बँक व्यवस्थापनाने या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्याची नितांत गरज आहे. यापूर्वी सात आठ महिन्यापूर्वी याच बँकेतील रेकी करून एका ग्राहकाचे तब्बल साडेचार लाख रुपये या चोरट्यांनी चोरले होते. आजही या ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न झाला, मात्र पोलीस पोलीस शिल्लेगाव पोलिसांचे पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र निसर्गे आणि राज योगेश हरणे यांनी सावधानता बाळगून तीन दरोडेखोरांना पकडले आहे आणि त्यांच्या मुसक्या आवळले आहे. त्यामुळे या बँकेचे सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आले. मी गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर.